नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की drusht कशी काढावी. लहान मुलांना drusht लागते, मोठ्या माणसांना drusht लागते, तर त्यांची drusht काढण्याची पद्धती ही वेगवेगळी असते. तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत आणि drusht लागणे म्हणजे नेमकं काय होतंय हे सुद्धा आपण आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुमचा सगळ्यांचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी सगळ्यांना माझी नम्र विनंती की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यातलं बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवायला मदत होईल. तर आपण बघतो आहे की drusht कशी काढावी, मुलांची drusht कशी काढावी याची माहिती या नवीन मातांना, आजकालच्या नवीन मातांना राहत नाही. आपल्याकडे लहान मुलांना होणाऱ्या नजर लागणे किंवा drusht लागणे या गोष्टीसाठी पूर्वजांनी अत्यंत सोपी उपाययोजना सांगितलेली आहे. त्याचा अनुभव आपल्या सर्वांनीच आपण घेतलेला आहे. पूर्वी घरात आजीबाई मुलीला, सुनेला, नातवंडाची drusht काढायला शिकवायच्या. आजी हे एक असं अजब व्यक्तिमत्व होतं जिच्याकडे एक बटवा असायचा, त्याला आजीबाईचा बटवा असे म्हणत, ज्यात ज्येष्ठमध, वेखंड, सुंठीपासून अनेक औषधं असत. लहान सहान गोष्टींसाठी प्राथमिक उपचार आजीबाई करत. आजीबाईची ती पिढी आता वैकुंठात पोचली. drusht लागणे म्हणजे नेमके काय? तर आपल्याकडे असे मानले जाते की लहान मुलांवर आजूबाजूच्या परिस्थितीचा आणि व्यक्तीचा लगेच परिणाम होतो. आजूबाजूला वावरणाऱ्या प्रत्येक माणसाची वृत्ती चांगली असतेच असे नाही. काही व्यक्तींना त्या मुलाच्या घराण्याबद्दल असूया असते, काहींना त्या मुलाच्या आईवडिलांबद्दल असूया असते. ही अनेक कारणांमुळे असू शकते. जेव्हा हे मूल त्या व्यक्तीच्या संपर्कात येते तेव्हा त्या मुलाला पाहताच ही असूया, द्वेष त्या व्यक्तीच्या मनात उफाळून येतो आणि त्या मुलाकडे विषतुल्य दृष्टीने बघितले जाते, ज्याचा परिणाम त्या मुलावर होतो. यालाच drusht लागणे असे म्हणतात. काही वेळा घरात काही वास्तुदोष असतील तर त्याचा परिणाम त्या मुलांवर होतो. ज्या घरात पूर्वी कुणाची हत्या झाली असेल किंवा पूर्वीच्या एकत्र कुटुंब पद्धतीत एखाद्या निपुत्रिक विधवेला इस्टेटीसाठी छळ करून हाकलून दिलेले असेल तर अशा व्यक्तींचे शाप त्या घराला असतात.
अशा घरातल्या मुलांना कुठलेही आरोग्याचे वा अन्य कारण नसतानाही ती लहान मुले रात्री अस्वस्थ होऊन रडायला लागतात. हा प्रकार शनिवार, अमावस्या, अष्टमी या दिवशी जास्त होतो. तसेच मुलाला जन्मतः राहू, शनी, केतू यापैकी ग्रहांची महादशा असेल किंवा शनीची साडेसाती असेल तरीसुद्धा अशा दशांमध्ये वा साडेसातीत त्याच्यावर असल्या लोकांच्या नजरेचा लगेच परिणाम होतो. मूल वेगळं वागायला लागतं. रात्री अपरात्री झोपेतून उठून रडायला लागतं. दिवसभर छान खेळणारी मुलं दिवे लागणीच्या वेळेस रडायला लागतात. काही मुलांना अनामिक भीती वाटायला लागते. काही विशिष्ट व्यक्ती समोर आल्या की मुले रडायला लागतात, घाबरतात. अशा वेळेस सर्वप्रथम लहान मुलांच्या डॉक्टरांकडे त्यांना घेऊन जावं आणि त्यांची तपासणी करावी. काही वेळा जंत झाल्यामुळे मूल रडतं, त्यांच्या पोटात दुखत असतं, पण त्याला नीट सांगता येत नाही. काही वेळा इतर काही शारीरिक त्रास असतात. कॉन्स्टिपेशन असेल तरीसुद्धा मूल रडतं. त्यामुळे सर्वप्रथम शारीरिक पातळीवर त्याला काही त्रास तर नाही ना, हे बघणे अत्यंत आवश्यक आहे. अनेक वेळा शारीरिक त्रास काही नसतो. डॉक्टर तपासतात, CBC, ESR करायला सांगतात. कधी SGOT, SGPT करून लिव्हरचा त्रास नाही ना हे पाहिले जाते. पण सर्व चाचण्या निगेटिव्ह आल्या तरी मूल रात्री रडायचं थांबत नाही. अशा वेळेस त्या मुलाची drusht जरूर काढावी. तसेच मुलाला काहीही होत नसेल तरीही त्याची drusht काढावी. ती कशी हे सांगते. जन्मल्यापासून 6 महिन्यापर्यंत रोज संध्याकाळी दिवे लागणीला फूल आणि पाणी यांनी drusht काढावी. उजव्या हातात एक फूल आणि डाव्या हातात अर्धे भरलेले पाण्याचे भांडे 7 वेळा मुलांच्या समोरून उजवीकडून गोलाकार डावीकडे न्यावे व 7 फेरे पूर्ण करावेत. ते करत असताना खालील मंत्र म्हणावा. drusht मिष्ट आल्या गेल्याची, नात्यागोत्याची, भूताखेताची, पापी चांडाळाची, वेताळ काताळाची, काळ्या माणसाची, गोऱ्या माणसाची, स्त्री पुरुषाची, घरातल्याची, दारातल्याची, पारोश्या केराची drusht होवो. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. असे म्हणून ते फूल आणि भांड्यातले पाणी घराबाहेर नेऊन टाकून द्यावे आणि खालील मंत्र बाळाला मांडीवर घेऊन म्हणावा. वासुदेवो जगन्नाथ पुतना तर्जनो हरिः रक्षतु त्वरितो बालम मुंच मुंच कुमारकम.
6 महिने पूर्ण झाल्यावर दर शनिवारी आणि अष्टमी, पौर्णिमा व अमावस्येला मीठ मोहरीने drusht काढावी. त्यासाठी वरीलप्रमाणेच मंत्र आहेत. फक्त दोन्ही हातात मीठ मोहरी घेऊन 7 वेळा मुलांवरून उतरवून जमिनीवर बोटे मोडावीत. तसेच drusht काढण्यापूर्वी साधारण 5 मिनिटे लोखंडाची डाव जी फोडणीसाठी वापरतात ती गॅसवर गरम करत ठेवावी. drusht काढेपर्यंत ती पूर्ण तापेल या हिशोबाने drusht काढल्यावर मीठ मोहरी त्या तापलेल्या लोखंडाच्या डावेत टाकावी. ते टाकल्यावर गॅसजवळ उभे राहू नये. मोहरी तडतडते, डोळ्यात जायची शक्यता असते, त्यामुळे ते टाकून लगेच गॅसपासून दूर व्हावे. 5 मिनिटांनी ते जळल्यावर गॅस बंद करावा. थंड झाल्यावर त्याचा अंगारा मुलाच्या कपाळाला लावावा. हीच पद्धत मोठ्या माणसांची drusht काढण्यासाठी वापरण्यात यावी. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करा आणि ज्याला गरज असेल या व्हिडिओची त्याला जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.